चला आज आपण हिरव्या माठाची भाजी बनवूया. त्यासाठी मी इथे ना एक जोडी मा हिरव्या माठाचं जसं बघा भाजी साफ करून घेतली व्यवस्थित अशी. आणि भाजी ना अशी शक्यतो कापायची नाही, अशी बारीक बारीक अशी खुडून घेतली मी. पिवळे पानं नका घेऊ, छान लागते भाजी टेस्टला पण खूप छान आणि आयुर्वेदिक पण आहे. तर इथे आपण एक कढई मांडली, तर कढईमध्ये टाकायची आपल्याला एक चम्मच तेल. तेल थोडं गरम झालं की कांदा टाकायचा आहे. कां तेलाचा वापर कमी करायचा आहे भाजीमध्ये. कांदा टाकायचा, कांदा थोडासा आपल्याला परतून घ्यायचा छान असं गुलाबी रंगावर होईपर्यंत.
Mama. Mama. Mama.
कांदा थोडासा आपण फास्ट गॅसवरच गुलाबी रंग होईपर्यंत फ्राय. हे पहा दोन तीन मिनटं झाले, कांदा आपला छान फ्राय झाला. आता इथे मी भरपूर असा लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे. लसूण भरपूर वापरला इथे मी. तर आपल्याला हे लसूण आणि ठेच मिरचीचा ठेचा परतून घ्यायचा एक मिनटं. खूप साधी आणि सिंपल रेसिपी आहे, पण चवीला खूप छान लागते भाजी. तर एक दोन मिनटं परतून घेतलं का छान तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर आपण आपली भाजी धुवून घेतली मी, तर भाजी धुतलेली भाजी आपल्याला याच्यामध्ये टाकायची. आता यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. मीठ थोडंसं टाका, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मिक्स करून झालं की पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया. तीन मिनटं व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता याच्यात आपण माझ्याकडे थोडंसं शेंगदाण्याचं कूट होतं ते टाकते मी. असेच साधी बनवले ना तुम्ही कांदा लसणामध्ये तरी पण छान लागते, पण शेंगदाण्याचं कूट होतं म्हणून मी टाकले, ऑप्शनल आहे. आता याला फक्त आपल्याला पाणी आटोस्तवर फास्ट गॅसवर एक ते दोन मिनटं ठेवायचं आहे. याच्यात पाणी आहे ना म्हणून एक दोन मिनटातच पाणी आटेल. फक्त गॅस चालू असताना गॅसपासून जाऊ नका बाजूला, नाही तर भाजी लगेच जळेल. हे पहा एक दोन मिनटं झालेत बघा, भाजी किती थोडी झाली, त्यामुळे म्हणलं तर मीठ थोडं टाका. तर मग व्यवस्थित त्याचं पाणी आटले तर तयार आहे आपली झटपट अशी आणि आयुर्वेदिक ला हिरव्या माठाची भाजी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.
धन्यवाद.